कपाटांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपे आणि विशाल नभालाही याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा, शेतकऱ्यांचा राजा. त्यांना किती विशेषणं लावली तरी ती कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. शब्दही पडती अपुऱ्याशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा राजा शिवछत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले. साऱ्या आसमंतात आनंदाची उल्लण झाली. या थोर दिनी माँसाहेब जिजाऊंच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. शिवरायांना जिजाऊ मातेकडून चांगले संस्कार व शिकवण आणि वडील शहाजी राजांकडून शौर्याचा वारसा मिळाला. वयाच्या पंधराव्या वर्षी महाराजांनी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले, हिंदवी स्वराज्य निर्माण केले. असा या जाणत्या राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.